बघा, एका आयताकृती शेत जमिनीची लांबी 600 मीटर व रुंदी 500 मीटर आहे, तर शेताचे क्षेत्रफळ किती हेक्टर असेल? प्रश्न अगदी सोपा, परंतु क्षेत्रफळ हेक्टरमध्ये विचारल्यामुळं एखाद्या वेळेस गोंधळ मनामध्ये निर्माण यामुळं होतो की एक हेक्टर म्हणजे किती चौरस मीटर. पहिल्यानंच सांगून देतो, लक्ष द्या. एका हेक्टरमध्ये 10,000 चौरस मीटर असतात. हे मानक आपल्या उजळणीच्या पुस्तकामध्ये हे बारकावे दर्शवलेले आहेत. मित्रांनो, हे शेत आहे आयात आकृती, त्यामुळं लक्ष द्या. आयाताचे क्षेत्रफळ यालाच शेताचे क्षेत्रफळ असं अब्लिक लिहिलं तरी चालते किंवा आयाताकृती शेताचे क्षेत्रफळ. आयाताचे क्षेत्रफळ काढण्यासाठीचं सूत्र मांडा, लांबी गुणिला रुंदी. आता गणित म्हणते लांबी 600 मीटर आहे सर आणि रुंदी 500 मीटर. ओके, मी इथं गुणिला 500 करा. हा गुणाकार 6 पंचे 30 आणि हे 2 2 0 म्हणजे 4 0, एकक दशक शतक हजार दस हजार आणि लक्ष 3 लाख चौरस मीटर हे त्या आयाताकृती शेताचं क्षेत्रफळ आलं. प्रश्न शेताचं क्षेत्रफळ किती हेक्टर असेल असा आहे सर. म्हणून एक मानक प्रमाण इथं लक्षात घ्या, एक हेक्टरमध्ये किंवा एक हेक्टर म्हणजे 10,000 चौरस मीटर. एका हेक्टरमध्ये 10,000 चौरस मीटर असतात. म्हणून आल्या ह्या क्षेत्रफळाला अर्थात 3 लाख चौरस मीटरला या एका हेक्टरमध्ये असलेल्या 10,000 चौरस मीटरनं भागा. 10,000 हे सुद्धा चौरस मीटर एकक आहे. इथे एकक सारखं झालं सर. या 4 शून्याला हे 4 शून्य गायब, उरलं 30. आता हे 30 उरलेलं काय तर हेक्टर. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलं आहे. ओके.